नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या top nine बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. पाचव्या टप्प्यातील अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. उज्वल निकम, रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव भरणार आज उमेदवारी अर्ज. ठाण्याचे नरेश म्हस्के आज अर्ज दाखल करणार. amit shah maharashtra मध्ये दोन सभा. रत्नागिरीमध्ये नारायण राणेंच्या प्रचारासाठी तर सांगलीमध्ये संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी शहांची सभा. सात मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींची नंदुरबारमध्ये सभा. नंदुरबारमधून महायुतीच्या उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींच्या सभेचे आयोजन. महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून सभेची जय्यत तयारी. संजय निरुपम यांचा आज शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ठाण्यात आनंदाश्रमात होणार पक्षप्रवेश. उद्धव ठाकरे यांचा आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात दौरा. विनायक राऊतांच्या प्रचारार्थ कणकवलीत उद्धव ठाकरे यांच्या सभेचे आयोजन. महाविकास आघाडीचे शिरूर लोकसभा उमेदवार अमोल कोल्हे आज कोल्हापूर दौऱ्यावर. कोल्हापूर आणि कागलमध्ये अमोल कोल्हे यांच्या सभेचे आयोजन. congress चे rahul gandhi आज पुणे दौऱ्यावर. महाविकास आघाडीचे पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी राहुल गांधींच्या सभेचे आयोजन. महाविकास आघाडीचे रावेरचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार यांच्या जळगाव जिल्ह्यात तीन सभा. चौफडा, भुसावळ आणि मुक्ताईनगरमध्ये शरद पवारांच्या सभेचे आयोजन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.